नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण विषयातील शब्दांच्या जातीमधील नाम व सर्वनाम या विषयावर एकशे साठ प्रश्नांचे व्हिडिओ तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती नाम व सर्वनाम. खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? परराष्ट्र. कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेषनाम ओळखा. कृष्णा व महाबळेश्वर. त्याचे वागणे चांगले नाही यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. धातुसाधित नाम. राजा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. राजा. शहाणा, शहाणपणा हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? भाववाचक नाम. भाववाचक नाम यास टिंबटिंब असेही नाव आहे. धर्मवाचक. कुत्रा या नामाचे सामान्य रूप काय होईल? कुत्र्या. शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? लिंग, वचन, विभक्ती. वरील सर्व. लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? सामान्य नाम. केवढी रंगाची उधळण झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखा. रंग. खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. माणुसकी. चतुर या शब्दाचे भाववाचक नाम करा. चातुर्य. मंदी, समता, गारवा ही नामे कोणत्या प्रकारची आहेत? भाववाचक नाम. खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. पर्वत. शब्दाचा प्रकार, शब्दजाती ओळखा. पर्वत. सामान्य नाम. आनंद कामावर रुजू झाला वाक्यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. विशेषनाम. भाऊ या नामाचे सामान्य रूप सांगा. भावा. आपुलकी या शब्दाचा नाम प्रकार सांगा. भाववाचक नाम. गंगा ही पवित्र नदी आहे वाक्यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. विशेषनाम. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. संत.
पुढीलपैकी भाववाचक नाम नसलेला पर्याय निवडा. टिकाऊ. समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? सामान्य नाम. खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. माणुसकी. सायना नेहवाल ही महान खेळाडू आहे. अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. सामान्य नाम. अधोरेखित केलेल्या नामाचे सामान्य रूप ओळखा. सिंहाला चार पाय असतात. सिंहा. खालीलपैकी कोणते विशेष नाम आहे? गंगा. सामान्य नामाचा प्रकार ओळखा. पुरुष. पाऊस या शब्दाचे सामान्य रूप कोणते? पावसा. गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल? गांभीर्य. शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सामान्य नाम. शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली. या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. शिक्षका. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला. यामधील महाभारत शब्दाची जात ओळखा. विशेषनाम. खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? नगर. मुलगा हे कोणते नाम आहे? सामान्य नाम. पुढीलपैकी विशेष नाम ओळखा. अर्जुन. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला काय म्हणतात? भाववाचक नाम. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? वात्सल्य. खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. राम. विश्वास पटकन विश्वास ठेवतो. या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. भाववाचक नाम. निशा ही माझी मुलगी आहे. यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. विशेष नाम. नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते. या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. नवलाई. दिलेल्या पर्यायांपैकी नाम नसणारा पर्याय निवडा. खारट.
आमचा स्वरूप आता बरा आहे या वाक्यातील विशेष नाम ओळखा. स्वरूप. खालील दिलेल्या नामांपैकी विशेष नामाचा गट ओळखा. हिमालय, सुनील, नागपूर. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. त्याचा राग सर्वांना येतो. भाववाचक नाम. सुशील अभ्यास करत आहे यातील सुशील हे काय आहे? नाम. खालील शब्दापैकी विशेष नाम ओळखा. सचिन. मुलगा, लेखणी, नदी, शाळा हे खालीलपैकी कोणते नाम आहे? सामान्य नाम. झाड हे टिंबटिंब प्रकारचे शब्द आहे. सामान्य नाम. खालील शब्दापैकी विशेष नाम ओळखा. सचिन. राजा घोड्यावर बसून निघाला या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. घोड्या. त्याची छी थू झाली. अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. अव्ययसाधित नाम. गांभीर्य, माधुर्य, शौर्य, धैर्य, चातुर्य हे कोणत्या प्रकारचे नाम आहेत? भाववाचक नाम. खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेकवचन होत नाही? विशेष नाम. खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे? मुलगा. खालीलपैकी नाम ओळखा. वैभवी. खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? राज्य. पुढीलपैकी कोणते विशेष नाम नाही? गंगा, हिमांशू, घर, हिमालय, पुणे, रामा. उत्तर ऑप्शन बी घर. भाववाचक नाम ओळखा. उंची. आपल्या या शब्दाचे भाववाचक रूप कोणते? आपुलकी. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. महागाई. वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला या वाक्यातील रामायण या शब्दाची जात ओळखा. विशेष नाम. खालीलपैकी विशेष नाम कोणते? गंगा. कोणते नाम फक्त विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूचे स्वतःचे नाव असते?
विशेष नाम. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव व्यक्त करणाऱ्या नामाला काय म्हणतात? भाववाचक नाम. भाववाचक नाम या नामाचा प्रकार नाही तो शब्द ओळखा. शहाणा. नागपूर हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे. या वाक्यातील नागपूर हे कोणते नाम आहे? विशेष नाम. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणतात? विभक्ती. आमची तारा आता कॉलेजात जाते. विशेष नाम. खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. किती छान गारवा आहे त्या ठिकाणी. भाववाचक नाम. पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा या सर्वांना व्याकरणात काय म्हणतात? नामे. श्रीमंतांना गर्व असतो या वाक्यात श्रीमंतांना हे टिंबटिंब आहे. नाम. खालील अधोरेखित शब्दावरून नामाचा प्रकार ओळखा. पावित्र्य हे गंगा नदीचे वैशिष्ट्य आहे. भाववाचक नाम. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. वात्सल्य. भाववाचक नामे ही कधीकधी टिंबटिंब कार्य करतात. विशेष नामाचे. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? वात्सल्य. खालील शब्दांपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. लुच्चा. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. औदार्य. पुढील शब्दातील भाववाचक नाम कोणते? कीर्ती. खालीलपैकी विशेष नाम दर्शविणारा पर्याय निवडा. हिमालय. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. चालणे हा सर्वोत्तम व्यायाम आहे. धातुसाधित नाम. उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडविण्यासाठी कोणते प्रत्यय उपयोगात येतात? य ता. गंगा नदी हिमालय पर्वतातून वाहते या वाक्यातील विशेष नामे सांगा.
गंगा, हिमालय. नामाचा प्रकार ओळखा. समुद्र. सामान्य नाम. खालीलपैकी विशेष नाम ओळखा. गोदावरी. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तो झाड लावतो. नाम. नामाचा प्रकार ओळखा. हिमालय. विशेष नाम. पुढीलपैकी सामान्य नाम कोणते? मुलगी. एस डी बर्मन यांच्या गाण्यामधील माधुर्य अवीट आहे. या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणता? भाववाचक नाम. देवा मला वरदान दे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. नाम. हास्य हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? भाववाचक नाम. खालीलपैकी विशेष नाम कोणते? श्रीलंका. खालील दिलेल्या शब्दापैकी विशेष नाम कोणते? दिनेश. गंगा ही पवित्र नदी आहे. विशेष नाम. खालीलपैकी विशेष नाम कोणते? भारत. सामान्य नामे व विशेष नामे यांना आई, ई, की, गिरी, त्व, पण, पणा, वा, वी यासारखे प्रत्यय लावून टिंबटिंब नामे तयार करता येतात. भाववाचक नामे. सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. वही. पुढीलपैकी विशेष नाम ओळखा. तापी. हरी घरी कोण येऊन गेले? सर्वनाम ओळखा. कोण. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ज्याचे कार्य सुंदर तोच सुंदर. संबंधी सर्वनाम. सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? कोणी यावे कोणी जावे. आम्ही सकाळी फिरायला जातो. अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार कोणता? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. दूरची वस्तू किंवा जवळची वस्तू दाखविण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? दर्शक. पुढील वाक्यातील सर्वनाम कोणते? ती मुलगी चांगली गाते. ती. आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. पुरुषवाचक सर्वनाम.
जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात कोणती? सर्वनाम. आम्ही उद्या गावी जाऊ या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. पुरुषवाचक. खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम असलेले वाक्य कोणते ते ओळखा. प्रत्येकाने आपणाला राष्ट्रभक्त मानले पाहिजे. मी स्वतः सर्व कामे केली अधोरेखित शब्द काय आहे? आत्मवाचक सर्वनाम. आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. पुरुषवाचक सर्वनाम. तो आला की मग मी जाईन या वाक्यातील आलेली सर्वनामे कोणती? तो, मी. खालीलपैकी कोणती सर्वनामे ही संबंधी सर्वनामे आहेत? जो, जी, जे. ज्यांच्याविषयी बोलायचे त्या व्यक्तीचा उल्लेख करताना काय वापरतात? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. मी हळूहळू पाणी पितो या वाक्यातील सर्वनाम कोणते? मी. चुकीचा पर्याय निवडा. आपण घरी जाऊ तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तू जेवण करणार का या वाक्यात कोणता सर्वनाम वापरला आहे? पुरुषवाचक सर्वनाम. टिंबटिंब लोक वृक्षारोपण करतात, ते पर्यावरणाचे महत्त्व जाणतात या वाक्याच्या सुरुवातीस येणारे संबंधी सर्वनाम ओळखा. जे. ज्याने करावे त्याने भरावे अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. संबंधी सर्वनाम. लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील आपण या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आत्मवाचक सर्वनाम. देवा, तू मला आशीर्वाद दे या वाक्यातील तू हा शब्द काय आहे? सर्वनाम. ज्याला कर नाही त्याला डर कशाला अधोरेखित सर्वनामाचा प्रकार सांगा. संबंधी सर्वनाम. मी आपण होऊन त्याच्याकडे गेलो या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आत्मवाचक सर्वनाम. तेथे काय घडेल मला सांगता येणार नाही अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. अनिश्चित.
खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. ते. कोणी नाचत यावे. अधोरेखित अथवा ठळक शब्दाची जात ओळखा. सामान्य सर्वनाम. परंतु, बाकी ही उभयान्वयी अव्यये काय सुचवितात? न्यूनत्व. आपण येता का फिरायला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण. खालील शब्दातील सर्वनामे ओळखा. हा. मी स्वतःहून त्यांना पुस्तके दिली या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आत्मवाचक. कोण काय करणार आहे माझे? या विधानातील कोण हे सर्वनाम कोणती भावना व्यक्त करणारे आहे? तुच्छता. रमेशने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सर्वनाम. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. ही वाट दूर जाते. दर्शक. खालीलपैकी कोणता शब्द सर्वनाम आहे? त्यांनी. टिंबटिंब हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. मी. आपण मार्मिक बोललात. अधोरेखित अथवा ठळक शब्दाची जात ओळखा. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. मी रोज योगासने करतो या वाक्यात सर्वनाम काय? मी. जे आले नाही ते हरले या वाक्यातील ते हे काय आहे? दर्शक सर्वनाम. खालीलपैकी अधोरेखित शब्दाची जात ओळखा. पक्षी निज बाळांसह बागडती. आत्मवाचक सर्वनाम. तू स्वतः मोटर चालवशील का या वाक्यातील सर्वनाम ओळखा. स्वतः. पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? तुलनावाचक. रमेशने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सर्वनाम.
ते खूप कठोर आहेत. या वाक्यात सर्वनाम कोणते? ते. जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. अधोरेखित ठळक शब्दाची जात ओळखा. हा कच्चा पेरू आहे. दर्शक सर्वनाम. काय ते एकदाच सांगून टाक. या वाक्यातील सर्वनाम ओळखा. काय. मी परीक्षेला आलो आहे. या वाक्यातील सर्वनाम ओळखा. मी. पुढील वाक्यात सर्वनाम ओळखा. जनतेला जागृत करणे आमचे कर्तव्य आहे. आमचे. तो आपण होऊन माझ्याकडे आला. अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखा. आत्मवाचक सर्वनाम. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखा. तू स्वतः मोटार चालवशील का? आत्मवाचक सर्वनाम. तुला काय हवे ते सांग. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? सामान्य सर्वनाम. खालीलपैकी लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते आहे? हा. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? सहा. जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सर्वनाम. जे आले नाही ते हरले. या वाक्यातील ते हे काय आहे? दर्शक सर्वनाम. खेड्यापाड्यांमध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. या वाक्यातील सर्वनाम शोधा. ती. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. अधोरेखित नामाऐवजी सर्वनाम काय? तो. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. जो अभ्यास करेल तो परीक्षेत पास होईल. संबंधी सर्वनाम. तुला काय हवे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तुला. खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदानुसार बदलत नाही? मी.
परीक्षेतील यशाने टिंबटिंब सर्वच आनंदित होतो. या वाक्यात खालीलपैकी कोणते शब्द वापरू शकतो? आपण. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची police भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.